आम्ही पद्मचेनवरून गंगटोककडे जाताना सिल्की रूटने निघालो. पद्मचेन ते गँगटोक हे अंतर सिल्की रोडने नव्वद किलोमीटर आहे. साधारण पाच ते सहा तासाचा हा प्रवास आहे. आम या रस्त्याला महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण हेअर पेन पिन कर्व असून हे जवळजवळ एकूण शहाण्णव कर्व आहेत आणि हे शहाण्णव कर्व आपल्याला रस्त्याने जाताना आपण खाली पाहिलं तर आपल्याला थोडे थोडे दिसू शकतात. एकावेळी आठ ते दहा कर्व दिसू शकतात. आम्ही निघालो तेव्हा थोडंसं धुकं होतं, त्यामुळे सुरुवातीला आम्हाला दिसले नाहीत. परंतु आम्ही ज्यावेळा एका पॉईंटवर आलो त्या पॉईंटचं नाव होतं थिम्पू पॉईंट असं त्या पॉईंटचं नाव होतं. तिथं चहासाठी एक टपरी देखील होती आणि पर्यटक तिथे थांबलेले होते. ते थांबून वरून आपल्याला हे कर्व दिसतात का हे पाहत होते आणि आम्हाला देखील सुरुवातीला धुकं आलं, पण नंतर आम्हाला देखील तिथून जवळजवळ आठ ते दहा खालचे कर्व दिसले. तिथं पॉईंट केलेलं आहे आणि तिथे काही भिक्षू लोक देखील आलेले होते. तर आम्ही तिथे थोडा वेळ थांबून हा पॉईंट बघितला. आपण समोर पाहत आहात तर असा हा ह्या रोडवरला एक चांगला पॉईंट आहे आणि इथून आपण खाली पाहिलं तर आपल्याला U curve U U hairpin curve आपल्याला दिसतात. तर असे एकावेळी आठ ते दहा कर्व दिसू शकतात. आम्ही थोडा वेळ थांबलो आणि नंतर आम्हाला ज्यावेळा धुकं गेलं किंवा ढग गेले त्यावेळा आम्हाला ते कर्व दिसले.
Get you in, that's not the point. Acting smooth, but you got no cool. So simple, you just gotta move. Why you've gotta ruin this for us? Spoil the fun, just be done. I have seen enough to call your bluff. Oh, didn't come here for you. Dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Just get out of my sight. Get out of my way. Didn't come here for you. Dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Out of my sight.
मी तिथे पोहोचलो त्यावेळा काही पर्यटक तरुण मुलं मुली मोटरसायकलवरून पद्मचेनकडे जाण्यासाठी तिथे थांबले होते. त्यांनी शेकोटी केलेली होती आणि आम्ही देखील त्या शेकोटीचा थोडा लाभ घेतला आणि आपण समोर पाहत आहात इथं किती धुका आणि ढग आलेले आहेत. तर खालचं काहीही दिसत नाही. थोडा वेळ थांबल्यानंतर आम्हाला ढग बाजूला झाल्यानंतर आम्हाला खालचे हेअरपिन कर्व्स दिसले आणि हे हेअरपिन कर्व्स या प्रवासामध्ये टोटल शहाण्णव आहेत आणि हे पाहण्यासाठी मुलं मुली खास या सिल्की रोडनं गंगटोकला जातात आणि हे एक ॲडव्हेंचर आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर आम्ही देखील तसं पाहिलं तर गंगटोक हे पद्मचेनपासून पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटर अंतर डायरेक्ट रस्त्याने आहे, परंतु आम्ही हा सिल्की रोडचा हे हेअरपिन कर्व्स पाहण्यासाठी खास आम्ही याचा उपयोग केला आणि या रस्त्याने आम्ही गंगटोककडे निघालो होतो. तर आपल्याला आपण पाहत आहात की आपल्याला देखील हे या गाडीतून आम्हाला जाताना जे आम्हाला कर्व दिसले ते आम्ही या कॅमेऱ्यामध्ये टिपलेले आहेत आणि हा एक वेगळाच अनुभव या प्रवासामध्ये येत असतो.
You're trying out and showing off. So flashy, don't do jack for me.
कशी नवी गाडी आहे का? हम्म.
You're such a troll, out of control. I wish I could just hit delete. Why you gotta ruin this for us? Spoil the fun, just be done. I have seen enough to call your bluff. Oh, didn't come here for you. Dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Just stay out of my sight. Get out of my way. Didn't come here for you. Dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Out of my sight. Get out of my way. Should not be hard to understand.
दोन, तीन, चार, पाच, सहा.
Don't wanna be bothered by a man.
हे वरच्या पॉईंटला काय आहे विचारायला नाव आहे तिथं?
Flex, boy, don't be vexed.
इकडे गाड्या जातात तिकडून घेतल्या या घराने तरी नाही.
Not interested, no
नाही नाही, तिथं ते वर आणि एक पाटी दिसली तिथं जाणार आपण.
Do आपण आलो तेच का
झुलूक.
आणि ते हे वर गा व
हे नाही झुलूक.
ते आपण थांबलेलो तेच ते.
ते जेणे काय
हा, आपण थांबलो होतो ते.
हा, इथं तेच.
हा, चला बसा.
हे सुरू असेल हो.
You just gotta move. Why you've gotta ruin this for us? Spoil the fun, just be done. I have seen enough bluff.
आलंच धुकं आता. आता काय नाही, ते आता जाईपर्यंत.
Didn't come here for you. Dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Just get out of my sight. Get out of my way. Didn't come here for you. Dude, you're killing the mood. Oh, You being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Out of my sight. Get out of my heart. I have had enough of your loud parade. It's time for you to go away. Didn't come here for you, dude. You're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Just stay out of my sight. Get out of my way. Didn't come here for you, dude. You're killing the mood. Oh, you being so rude.